पाठ चौदा. गोपी आणि मोती.
गोपी नोकरीच्या निमित्ताने शहरात राहत होता. एकटाच राहत असल्यामुळे त्याने एक कुत्रा पाळला होता. त्या कुत्र्याचे नाव त्याने मोती असे ठेवले होते. गोपी ऑफिसकडून मिळालेल्या बंगल्यात एकटाच राहत होता. बंगल्याची राखण करण्यासाठी त्याने एक कुत्रा पाळला होता. गोपी व मोती यांची खूप छान गट्टी झाली होती. एकदा गोपी रात्री झोपला असताना बंगल्याच्या आवारात एक चोर शिरला. चोराला पाहून मोती भुंकायला लागला. कुत्र्याच्या भुंकण्याने चोर पळाला, पण थकलेला गोपी सुद्धा जागा झाला. गोपी उठून बाहेर आला. त्याने इकडे तिकडे पाहिले, पण कोणीच नव्हते. त्याने मोतीला जवळ घेतले व शांत बसण्याचा इशारा केला. दुसऱ्या दिवशी रात्री पुन्हा चोर हलक्या पावलांनी बंगल्यात शिरण्याचा प्रयत्न करू लागला. तेव्हा मोती पुन्हा जोरजोरात भुंकायला लागला. कुत्र्याच्या आवाजाने चोर पुन्हा पळून गेले. गोपीची झोप मोड झाली. त्याने बाहेर येऊन पाहिले तेव्हा कोणीच नसल्याचे कळाले. तेव्हा गोपी रागावून म्हणाला, मोती, काही कारण नसताना उगाच का भुकत आहेस? गुपचूप होऊन राहा. मोतीला गोपी चिडल्याचे जाणवले. तिसऱ्यांदा तो चोर पुन्हा दबक्या पावलांनी बंगल्यात शिरला. मोतीने चोराला येताना पाहिले, पण मोती शांत होऊन राहिला. मोतीला वाटले, मी रोज भुकतो, पण यामुळे माझ्या मालकाला त्रास होतो, त्यांची झोप खराब होते. चोर पाहून सुद्धा मोती भुकला नाही, याचाच फायदा चोराने घेतला. चोर गोपीच्या खोलीत गेला. गोपी गाढ झोपेत होता. चोराने महागडे सामान, पैसे यांची चोरी केली व शांतपणे निघून गेला. सकाळी गोपी उठला. झोप चांगली झाल्यामुळे गोपीला प्रसन्न वाटत होते. त्याने आळस दिला व बेडवरून खाली उतरला तर समोर कपाट उघडे होते. आजूबाजूला सगळे सामान अस्ताव्यस्त पडलेले होते. महागड्या वस्तूंची, पैशांची चोरी झाली होती. रात्री एवढे सगळे झाले, पण मोती भुंकला नाही याचे गोपीला नवल वाटले व रागही आला. गोपीला कळून चुकले की आपणच काल रात्री मोतीला रागावले होते. मोती आपल्याला भुंकण्यातून चोराचाच इशारा देत होता. आपलेच चुकले, आपण सावध राहायला पाहिजे होते. गोपीला स्वतःच्या वागण्याचा पश्चाताप होत होता, पण वेळ हातातून निघून गेली होती.